ही बघा, ही आहे मेथी मटर मलाई. अगदी छान घरगुती पद्धतीने कशी करायची आज तुम्हाला मी दाखवणार आहे. जास्त सामानाचा वापर न करता अगदी घरातल्या पद्धतीने आणि फ्रेश भाज्यांपासून बनवली आहे मेथी मटर मलाई. ही तुम्ही बनवली ना तर तुम्ही हॉटेलची, रेस्टॉरंटची आणि ढाबाची सुद्धा भाजी खाणार नाही आणि घरीच बनवणार आणि आपल्या घरच्यांना पण खुश करणार. तुमच्या घरचे चाटून पुसून खातील अशी आपली मेथी मटर मलाई. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. कृती तुम्ही पूर्णपणे बघा, स्किप बिलकुल करू नका, मगच तुम्हाला ही छान अशी बनवता येईल. चला आपण कृती करूया. नमस्ते, मी आहे प्रगती. Pragati's kitchen and Recipesमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे करणार आहोत मेथी मटर मलाई. आता थंडीच्या दिवसामध्ये मेथी तर असतेच आणि मटार पण भरपूर मिळतात बाजारामध्ये, तर आपण त्याच्यापासूनच मी तुम्हाला अगदी ढाबा आणि रेस्टॉरंट स्टाईल अशी छान मेथी मटर मलाई कशी बनवतात ते तुम्हाला दाखवणार आहे. चला सरळ कृतीकडे वळूया. आता सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, गॅसवर कढई ठेवायची आहे आणि कढई त्याच्यावर टाकायचं आहे आपल्या मेथी. ती मेथी ना मी स्वच्छ अशी बारीक कापून स्वच्छ धुवून घेतली आणि धुताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं मी. मीठ टाकल्यामुळे काय होतं, आपल्या मेथीला थोडंसं कडवटपणा मेथीचा कमी होतो आणि आपल्या भाजीमध्ये त्याचा कडवटपणा कमी लागेल ना तर आपली भाजी छान लागेल. हे बघा, आपण कढईमध्ये हिला थोडीशी अशी शेकून घ्यायची आहे. तेल वगैरे टाकायची गरज नाही आहे, नुसतं असंच त्याला तुमची नॉनस्टिक जर कढाई असेल ना तर तुम्ही तेल नका टाकू आणि जर साधी कढई असेल तर तुम्ही थोडंसं तेल टाका, अगदी 1 चमचा तेल टाका आणि त्यामध्ये थोडीशी तुम्ही मेथीला ना असं छान असे रोस्ट करून घ्या. अगदी 2 ते 3 मिनिटाकरता आपण याला अशी शेकून घ्यायची आहे. हे बघा, शेकल्यावरती याची क्वांटिटी जरा कमी होईल. आता इथे मी मेथी 2 कप घेतली होती, तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. हे बघा, आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे मी याला छान अशी रोस्ट करून घेते थोडीशी आणि ही अशी एवढी झाली आहे शेकल्यानंतर. आता आपण नेक्स्ट स्टेप करूया. आता आपण काय करायचं आहे, इथे मी खडे मसाले घेतले आहे. बघा, जसं की इथे मी ना खडे मसाल्यामध्ये 2 वेलची घेतली, हिरवी वेलची, एक मोठी वेलची घेतली आहे, 2 ते 3 लवंगा घेतल्या आहेत, 3 ते 4 काळी मिरी घेतली आहे, थोडेसे दालचिनी तुकडे घेतलेले आहेत मी, थोडं शाही जिरे घेतलेलं आहे. असं आपले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खडे मसाले घेऊ शकतात. असं हे आपण छान आता याच्यामध्ये रोस्ट करून घेऊया. आता मी ह्याच कढईत करते, त्यामुळे मी ही एकच कढई यूज करते, जास्त भांडे पण भरण्याची गरज नाही. आता याच्यामध्ये तेल टाकायची गरज नाही, मी अगदी हलकं याला रोस्ट करणार आहे, जास्त रोस्ट करायची गरज नाही आहे. याचा मसाले जळले ना तर त्याचा टेस्ट पूर्ण बिघडून जातो. आता याला छान रोस्ट करून घेऊया. थोडंसं याच्यात तेजपान पण टाकेल मी, म्हणजे फ्लेवर आपला छान येईल. याच्यामध्ये जास्त ना असे मसाले वापरण्याची गरज पडत नाही, आपल्या ह्या खडे मसाल्याने याला खूप छान टेस्ट येते आणि चटणी पावडर किंवा लाल तिखट ह्याच्यात जास्त वापरलं जात नाही मेथी मटर मलाईमध्ये. तर आपण याचाच फ्लेवर देऊन ही अशी छान ढाबा स्टाईल आणि हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल बनवणार आहोत.
तुम्ही जर घरी अशी बनवली ना तर तुमच्या घरचे अगदी बोटं चाटून पुसून खातील आणि ते हॉटेलची किंवा ढाब्याची खाण्यापेक्षा घरीच तुम्हाला बनवायला लावतील. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. आता हे आपले भाजले गेले, आपण हे काढून घेऊया. आता आपण कढई छान तापली की त्याच्यात टाकायचं आहे तेल. इथे मी थोडंसं तेल टाकते, जास्त नाही टाकायचं आपल्याला, एखाद चमचा टाकायचा आहे पोहे खायचा. तेल छान गरम झालं की आपल्याला त्यात टाकायचं आहे. इथे मी ना 2 कांदे घेतले आहे बघा, अशा प्रकारे मी कांदे छान बारीक कापून घेतले म्हणजे आपल्याला लवकर मसाला भाजला जाईल. इथे छोटेसे मी असे मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेत. इथे मी 4 लोकांकरता, म्हणजे 4 लोक खातील अशा प्रकारे ही भाजी मी बनवत आहे, मेथी मटर मलाई. तुम्ही तुमच्या हिशोबाने बाकी ज्याची क्वांटिटी वाढवू शकता. आता आपले कांदे आपल्याला जास्त पण लाल नाही करायचे आहे, अगदी थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ते तेलामध्ये शेकून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला कांदा करून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्त लाल पण नाही करायचा आहे, अगदी लाईट ब्राऊन कलर म्हणजे थोडंसं सॉफ्ट होईल ना तोपर्यंत आपल्याला तो भाजायचा आहे, म्हणजे आपल्याला त्याचा फ्लेवर भाजीमध्ये आपल्याला यायला पाहिजे. आता आपण याच्यात टाकायचे आहेत काजू. इथे मी 10 ते 12 काजू घेतलेले आहेत, तुम्ही स्किपही करू शकता. पण काजूमुळे काय आहे, याला छान टेक्स्चर येईल आणि असा दाटसरपणा येईल आपल्या ग्रेव्हीला आणि आपली ग्रेव्ही अशी छान मस्त लागेल ते भाजी टाकल्यानंतर. आता याला पण आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे एक मोठा टमाटर. कांदे जर असे झाले सॉफ्ट, त्यानंतर आपल्याला टमाटा टाकायचा आहे. आता एक मोठा टमाटा घेतला, तुमच्याकडे लहान असेल तुम्ही 2 टमाटे घ्या. इथे मी एक मोठा टमाटर घेतला आहे. आता टोमॅटो आपला छान सॉफ्ट होत तोपर्यंत आपल्याला थोडा शेकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण ना लो टू मीडियम ठेवायची आहे, जास्त फास्ट गॅसवर नाही शेकायचं आहे. म्हणजे आपले मसाले छान शेकले गेले ना तर आपली भाजी पण छान लागेल, अगदी ढाबा स्टाईल लागते ही. तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले नाही वापरायचे आहेत, म्हणजे चटणी वगैरे अशी लाल तिखट. तर आता आपण मसाल्याचा छान टेस्ट येण्याकरता याच्यात टाकणार आहे हिरवी मिरची. हे बघा, अशी तिखटवाली हिरवी मिरची असते ना ती तुम्ही टाका. इथे मी 3 ते 4 टाकणार आहे. थोडीशी मला चटपटी हवी आहे ही, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आता याला पण आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे थोडीशी हळद, अर्धा चमचा टाकली आहे मी, थोडीशी हळद टाकली मी. आता आपण टाकणार आहोत धना पावडर. इथे मी एक ते 1.5 चमचा धना पावडर टाकत आहे. आणि आपण इथे टाकायची आहे जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा मी जिरा पावडर टाकत आहे याच्यामध्ये.
आता थोडंसं टेस्ट करते मी, याच्यामध्ये लाल तिखट टाकत आहे, हे तिखट नाही जास्त, अगदी थोडीशी टाकते मी. तुम्ही लागेल तर टाका, नाही तर मग स्किपही करू शकता, कारण आपण इकडे मिरच्या टाकलेल्या आहेत आणि खडे मसाले पण आहेत, त्यांचा फ्लेवर आपल्याला आपल्या ग्रेव्हीमध्ये येईलच. आता याला छान मिक्स केलं, आपले मसाले पण याच्यामध्ये छान झाले ना की आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे मसाले आपण एका प्लेटमध्ये काढून थंड झाल्यावरती मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी असा मसाला छान अगदी बारीक वाटून घेतला. आता ह्या आपण मसाल्यामध्ये मी आपले खडे मसाला जे होते ना आपण पहिले सगळ्यात पहिले शेकलेले, ते पण याच्यामध्ये मी ॲड करून हे सगळं वाटण असं मी छान वाटून घेतलेलं आहे. हे बघा, अशी छान अशी थिक पेस्ट आली पाहिजे तुमची, टेक्स्चर पण छान येईल मग आपल्या मेथी मटर मलाईला. आता आपण नेक्स्ट प्रोसेस करूया. आता आपण कढई गरम करायला ठेवायची आहे. ती एकच कढई मी वापरत आहे, प्रत्येक गोष्टी जास्त भांडे भरण्याची गरज नाही आहे, आपण त्याच कढईमध्ये सगळं करायचं आहे. आता आपली कढई छान गरम झाली की आपण त्यात टाकायचं आहे तेल. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर किंवा तूपही वापरू शकता. इथे मी तेल वापरते, तर मी इथे 3 मोठे चमचे मी तेल टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा टेस्टनुसार टाकू शकतात. बस. आता आपलं तेल छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपला मसाला. आपण आता मेथी पण छान शेकून घेतली आहे आणि इथेही मी मटर पण छान असे बॉईल करून घेतले आहे. बघा, आपल्याला नंतर लागतील हे. तर मी मटर बॉईल करताना काय केलेलं आहे, उकळत्या पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकली आणि त्यामध्ये हे मटार टाकले आहेत. म्हणजे आपला जे वाटाणे आहेत ना आपले किंवा मटार, ते छान असे ग्रीन राहतात. आणि हे छान बॉईल झाल्यानंतर मी ते गरम पाणी काढून त्याच्यामध्ये थंड पाणी टाकले, म्हणजे आपले मटर अगदी असे ग्रीन आणि फ्रेश दिसतात आणि त्याचा कलर पण असाच असा राहतो आणि टेस्ट पण चांगली लागते. आता आपलं तेल गरम झालं आहे, आपण याच्यात टाकायचा आहे आपला मसाला. हे बघा, मसाला आपल्याला छान होऊ द्यायचा आहे, जास्त पण आपल्याला नाही शेकायचा, कारण का आपण कांदा वगैरे सगळं छान शेकून घेतलेलं आहेत ना. पण थोडासा मला असा मसाला शेकूनच घ्यायला आवडतो, डायरेक्ट टाकला मग तो कच्चा कच्चा लागतो. तर मी नेहमी मसाला थोडासा असा तेलामध्ये परतून घेते आणि त्यानंतर बाकीचं काहीही टाकते. शक्यतो कोणी कोणी मेथी मटर मलाईमध्ये मसाला हा शेकत नाही, डायरेक्ट वरतून टाकतात ते आणि मग नंतर त्याला शिजवतात. पण मी असाच करते. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा, खूपच छान टेस्टी लागेल. तर थोडंसं आपण होऊ देऊया 1-2 मिनटं मसाला. हे बघा, आपण होऊ दे. आता थंडीच्या दिवसामध्ये मेथी भरपूर प्रमाणामध्ये येते, मेथी किंवा वाटाणे. तर मुलं मेथी खाण्याकरता खूपच आनाकानी करतात, मुलांना मेथी हा प्रकारच आवडत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे मुलांना मेथी मटर मलाई बनवून द्या, त्याच्या पोटामध्ये छान अशा हिरव्या पालेभाज्या पण जातील आणि त्यांना वेगळी टेस्ट पण लागेल. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. हे बघा, आपले मसाला तर छान असं जास्त पण आपल्याला नाही शेकायचं आहे, अगदी थोडंसं 1 ते 2 मिनटं आपल्याला शेकायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचं आहे थोडीशी आपल्याला मीडियमच फ्लेम ठेवायची आहे. आपण याच्यामध्ये काजू टाकल्यामुळे काय होतं, आपल्याला ना मेथी मटर मलाईला ना छान असं क्रीमी टेक्स्चर येईल आणि ती खूप स्वादीला पण खूप छान लागेल आणि तुम्हाला बिलकुल अगदी हॉटेल स्टाईल लागेल ते. हॉटेलची भाजी पण तुम्ही विसरून जाल, अगदी अशी छान बनते. आता आपण ह्या स्टेपला टाकायचं आहे याच्यामध्ये आपली आपण शेकलेली ही जी मेथी आहे ना, बघा छान ड्राय झाली. आता ही टाकायची आहे आपण याच्यामध्ये. आता तुम्ही ही याच्याबद्दल तुम्ही कसुरी मेथीसुद्धा वापरू शकता, पण मी माझ्याकडे फ्रेश होती त्याच्यामुळे मी हीच टाकली. आपण याच्यात टाकायचं आहे मटार. हे मटार मी छान बॉईल करून घेतलेलं आहे. याला छान असं मिक्स करूया आपण. बघा आता हे किती घट्ट दिसतंय. आता आपल्याला थोडीशी याची कन्सिस्टन्सी ना जास्त थिक नाही ठेवायची आहे आणि जास्त पातळ पण नाही करायचं आहे. म्हणजे ही कशी आपल्याला मीडियम याची कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला, तर आपलं छान याला होऊ देऊया थोडंसं मसाल्यामध्ये. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटला होता ना त्यातच मी थोडंसं पाणी टाकून, म्हणजे आपल्या मसालासुद्धा वाया जाणार नाही आणि याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण पण आपल्याला पाण्याचं प्रमाण असं घ्यायचं नाही, तुम्ही तुमच्या अंदाजे त्याला मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायचं आहे. आता मला इथे अजून थोडंसं पाणी टाकावं असं वाटलं तर मी अजून टाकते थोडंसं. बघ किती छान अगदी आपल्या खडे मसाल्यांचा आणि बाकीच्या सगळ्या मसाल्यांचा अगदी छान याचा सुगंध येत आहे. खूप छान टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता आपल्या मेथी मटर मलाईला. थोडं मी अजून पाणी टाकते, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी लागले, जास्त पण नाही टाकले मी याच्यामध्ये. हे बघा, याला आता मीडियम गॅसवर थोडंसं होऊ द्यायचं आहे. आता आपल्याला 1 ते 2 मिनटाकरता असं छान झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपले सगळे मसाले आणि मेथी आपण जे टाकलेले आहेत, मेथी मटर मसाले बाकीचे सगळे ते छान एका दुसऱ्यामध्ये असे मिक्स होतील आणि छान त्याच्यामध्ये स्वाद उतरेल. तर 1 ते 2 मिनटाकरता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. हे बघा आपले किती छान याला सुगंध येत आहे. अगदी झाकण खोललं की अगदी मस्त त्याला सुगंध येत आहे आपल्या सगळ्या मसाल्यांचा आणि खूपच छान टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकू शकता. इथे मी माझ्या आवडीनुसार टाकते आहे. बस, छान याला मिक्स करायचं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकायचं आहे एक स्पेशल गोष्ट, ती आहे दूध. आता दूध टाकताना तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, तर तुम्ही जर दूध टाकणार ना तर दूध तुम्हाला नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं आहे आणि दूध तुम्हाला याच्यात डायरेक्ट टाकायचं नाही. तुम्ही डायरेक्ट कधी त्यात दूध टाकलं तर तुमची जी भाजी किंवा मेथी मटर मलाई आहे ना ते फाटू शकतं. एकदम गरम याच्यामध्ये आपण असं दूध टाकलं तर. आता आपल्याला काय ॲड करायचे आहे, आपल्याला एका चमच्याने याच्यातलीच भाजी घ्यायची आहे. आणि पहिले आपल्या ह्या आता मी इथे 1/3 कप दूध घेतलं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, जास्त नाही घ्यायचं आपल्याला. आता आपल्याला याच्यामध्ये ही भाजी टाकायची आहे, म्हणजे आपल्याला हे छान याच्यात मिक्स करून आपण जर हे दूध टाकलं तर आपलं दूध फाटणार नाही आणि आपली भाजी पण बिघडणार नाही. अशाप्रमाणे केलं ना तर आपल्या दुधाला दूध त्याच्यामध्ये टाकल्यावर फाटणार नाही. बघा, आता मी त्यात दूध टाकते आहे आणि याला आपण मिक्स करूया, म्हणजे आपली भाजीसुद्धा बिघडणार नाही आणि आपलं दूध पण याच्यामध्ये टाकलं जाईल. दुधामुळे काय होतं, याला छान टेक्स्चर आणि छान टेस्ट येणार आहे. एकदम ढाबा स्टाईल आणि हॉटेल स्टाईल याला टेस्ट येण्याकरता मी दूध टाकलेलं आहे. आणि याला छान 1 ते 2 मिनटं होऊ द्यायचं आहे दूध टाकल्यावर आणि कंटिन्युअसली त्याला हलवत राहायचं आहे. त्याला दूध टाकल्यावर सोडून द्यायचं नाही, नाहीतर काय होतं कधी कधी ते फाटू शकतं दूध. हे बघा, आपलं दूध याच्यामध्ये बिलकुल फाटलेलं नाही, अगदी छान याला क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, आता याला आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान होऊ द्यायचं आहे. आता आपल्याला याला फायनल टच देण्याकरता मी टाकणार आहे थोडीशी कसुरी मेथी. इथे मी कसुरी मेथी ना तव्यावर थोडीशी अशी फ्राय करून घेते, म्हणजे कसुरी मेथी ना छान क्रिस्पी होईल. हे बघा, तिला थोडीशी अशी फक्त फ्राय करून घ्यायची, म्हणजे तिला आपल्याला छान कुस्करून आपल्या भाजीमध्ये फिनिश लास्ट टच देण्याकरता टाकता येईल आणि हिचा पण फ्लेवर खूप छान येतो. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता, ऑप्शनल आहे. आता माझ्याकडे होती म्हणून मी टाकते. तुम्ही पूर्णपणे कसुरी मेथीची सुद्धा ही भाजी बनवू शकता, खूपच छान लागेल. आता आपली झालेली आहे कसुरी मेथी. हे बघा, गरम केल्यामुळे आपल्याला तिला ना छान अशी क्रश करता येते आणि तिला अशी छान मस्त वरतून टाकायची आहे. हिची पण खूप छान टेस्ट लागते. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आता परत एकदा तिला आपल्याला मिक्स करायचं आहे. वा वा वा, काय छान सुगंध येत आहे. आता आपल्याला लास्ट स्टेप करायची आहे. आता आपल्या रेसिपीचं नाव काय आहे? मेथी मटर मलाई. आता मेथी टाकली, मटर टाकले, आता राहिली आपली मलाई. सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यात टाकायची आहे आपली घरातली फ्रेश मलाई. बघा, ही माझ्या घरातल्या दुधावरची अगदी फ्रेश फ्रेश मलाई आहे आणि घरातलीच तुम्ही फ्रेश मलाई वापरावी असं तुम्हाला मी सांगेल. बाहेरची मलाई तुम्ही टाकू नका. आपल्या घरामध्ये दूध तर असतं, त्याच्यावर मलाई येते. तुमच्या घरात पातळ असेल पातळ मलाई तर जाड मलाई, असं काही नाही, जशी आहे तशी तुम्ही टाका, पण घरातलीच टाका. आता मी याच्यावरती टाकून घेणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता ही मलाई टाकल्यानंतर आपल्याला त्याला हलवायचं आहे छान आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. मलाई टाकल्यावरती आपल्याला गॅस जास्त वेळ चालू ठेवायचा नाही आहे. अगदी ही आपली लास्ट स्टेप असणार आहे मलाईची. तयार आहे आपली मेथी मटर मलाई. आता तुम्हाला मी सर्व करून दाखवते. हे बघा, तयार आहे आपली मेथी मटर मलाई. किती छान अगदी तिथे टेक्स्चर आलेलं आहे आणि किती मस्त दिसत आहे, तुम्हाला तुम्ही पाहू शकता.
हे बघा, अगदी जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, खूपच छान टेक्स्चर आलेलं आहे याच्यामध्ये. अगदी मटरचा कलरसुद्धा असा असा आहे, मेथी पण आपली छान दिसते आणि छान शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूपच छान टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही याला चपातीसोबत किंवा भातासोबत सर्व करू शकतात. अशा प्रकारे तुम्ही घरीच जर बनवली ना तर हॉटेलची भाजी पण तुमच्या घरची खायची विसरतील आणि मुलांना पण खूप आवडेल, मोठ्यांना तर आवडेलच, पण मुलंही आवडीने खातील. आता आपण याच्यावरती लास्ट टच देणार आहोत, ते म्हणजे आपली मलाई थोडीशी मी इथे उरून ठेवली होती. आता छान आपल्याला हिला असं वरतून टाकायचं आहे. बघा किती छान दिसते, टेस्ट पण खूपच छान येते याची. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही हॉटेल, रेस्टॉरंट, ढाबा स्टाईल सगळं विसरून जाल आणि घरीच तुम्ही करणार. तुमचे घरचे लोकं अगदी बोटं चाटून पुसून खातील. एकदा करून तर पहा, सगळे खुश होतील. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल ना तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजे आपली रेसिपी जास्तीत जास्त लोकं बघतील आणि घरगुती पद्धतीने अगदी छान रेसिपी बनते, सगळे खूप खुश होतील आणि खूपच छान लागेल. नक्की तुम्ही ट्राय करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. Bye bye.